नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सोमनाथ सुर्यवंशी पोलीस अत्याचाराचा बळी, गोरख लोखंडे. परभणी येथे दिनांक दहा डिसेंबर रोजी घडलेल्या संविधान प्रतिकृतीच्या विटंबना घटनेनंतर पोलिसांनी आंबेडकरी जनतेची धरपकड करून मारहाण केली. यातीलच एक असलेला सोमनाथ सूर्यवंशी याचा कारागृहात मृत्यू झाला. त्याचा मृत्यू पोलीस मारहाणीतच झाला असे सांगून या प्रकरणी पोलीस प्रशासनाएवढंच जेल प्रशासन देखील दोषी असल्याचं मत अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य गोरख लोखंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, पोलिसांनी या प्रकरणी युवकांना अमानुष मारहाण केली. अशी मारहाण व्हायला नको होती. हे एक सामाजिक आंदोलन होतं, ते मानवी पद्धतीनं हातात आलं असतं. अशा प्रकारच्या घटनेमुळे मानवताही दूर जाता कामा नये. या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर आवश्यक ती कारवाई ही झालीच पाहिजे. आपण सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. झालेल्या या संपूर्ण प्रकरणाचा ताण हा विजय वाकोडे यांना सहन झाला नाही आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याचे कुटुंबियांनी सांगितले आहे. आयोगाच्या माध्यमातून दोन्ही कुटुंबियांना कायद्याच्या मर्यादा पाहून मदत करण्यात येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बोलताना गोरख लोखंडे म्हणाले,
दलित चळवळी अनेक उभ्या राहताना इथं पाहिलेल्या आहेत आणि म्हणून बाबासाहेबांना केंद्रभूत मानून जो नवा युवक आहे, दलित चळवळीचा नायक आहे, मग ते संविधान असेल, बाबासाहेबांच्या विचारांवर कुठं हल्ला होत असेल आणि अशा काही घटना घडल्या की तो पेटून उठणं साहजिक आहे. कारण ती एक आग आहे की ज्यानं चळवळ अभ्यासलेली, चळवळ पाहिलेली, त्यातून तो पुढे येतो. तुमच्या परभणीमध्येही संविधानाच्या त्या मोडतोड झाल्याच्या नंतर जे आक्रमक असं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनानंही उग्र स्वरूप असं धारण केलं. कुठल्याही दलित कार्यकर्त्याच्या बाबासाहेबांची अस्मिता ज्याच्या मनामध्ये आहे तो पेटून उठतो आणि त्या आंदोलन उभं राहिलं. त्याच्यामध्ये अनेक सुशिक्षित दलित तरुण त्यांना त्यांची धरपकड झाली, काहींवर बेलेबल, काहींवर नॉन बेलेबल असे ऑफेन्सेस दाखल झाले, एम सी आर झाले, काही जण रिलीज झाले. आणि या दुर्दैवी घटनेमध्ये एक दलित तरुण म्हणजे सुशिक्षित होता, कायद्याचं शिक्षण घेत होता आणि त्यामध्ये तो पोलिसी अत्याचारी अत्याचाराचा बळी ठरला. त्याचा दुर्दैवी त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे.
खरं तर पहिल्यांदा मी निषेध करतो या गोष्टीचा की एखादी गोष्ट एकतर एखाद्या आंदोलकांवर आपण गुन्हे लावताना, मी कायद्याचा विद्यार्थी आहे म्हणून मला हे माहिती की घरफोडी करून जा जायचं असताना किंवा दरोडा टाकायला प्रिपरेशन असतं, मोटिव्ह असतो, इंटेन्शन असतं. हे सामाजिक आंदोलन होतं. खरं तर एवढ्या अशा पद्धतीनं मारहाण व्हायलाच नको होती. ठीक आहे, त्यांना धाक दडपण करण्याच्यासाठी तुम्ही अश्रुधूर करू शकत होता, नळकांड्या फोडू शकत होता, भीती फटाके फोडून काय करू शकत होता, पण अशा पद्धतीनं हे जे आंदोलन झालंय आणि ह्याच्यामध्ये अमानुष अशी मारहाण झाली त्याच्यामध्ये. आता बऱ्याच वेळेला आपल्याला दिसतं की बाबा पोलिसांनी पकडलं, पोलिसांनी मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झाला, पण बऱ्याच वेळेला त्याचा एम सी आर त्यात झालेला होता. जेल प्रशासनही तेवढं दोषी आहे असं माझं मत आहे.
या पत्रकार परिषदेत प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे यांची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.